55% 60% बाबत अलीकडे काळामध्ये मुंबई उच्च न्यायालयाने दिलेला निर्णय अतिशय योग्य आणि स्वागतार्हच मानावा लागेल, कारण कित्येक उमेदवारांना 55% 60% या नियमांमुळे TET 2022च्या भरती प्रक्रियेपासून कुठेतरी बाजूला सारण्यात आलं होतं आणि त्यामुळे या उमेदवारांमध्ये कुठेतरी एक नाराजीचा सूर या ठिकाणी आपल्याला फेब्रुवारी 2024ला जेव्हा पहिली यादी लागली तेव्हापासून तर आजपर्यंत म्हणजेच फेज 2 कंप्लीट होईपर्यंतसुद्धा आपल्याला पाहायला मिळत होता. तर वास्तविकता यामध्ये काय होतं आणि काय परिस्थिती होती त्यामध्ये आपण तथ्यांश पाहतोय. 55 आणि 60% विषय काय आहे, तर शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजेच TET किंवा केंद्र सरकारची CTET pass होण्यासाठी मागासवर्गीय उमेदवारांना किमान 55% गुण हे आवश्यक असतात. तर एकूण गुणांच्या 60% गुण हे ओपन कॅटेगरीसाठी पासिंग क्रायटेरिया म्हणून मानले जातात, तरच ते उमेदवार पास झाल्याचं किंवा क्वालिफाय झाल्याचं मानलं जाते. आता असे असताना या पद्धतीनुसार जे उमेदवार हे पास झालेले होते, मात्र जे शिक्षक भरती परीक्षा होती म्हणजे TET परीक्षा, त्यामध्ये आलेल्या जाहिरातीनुसार या उमेदवारांनी अर्ज केले होते. ते अर्ज केले असताना खुल्या प्रवर्गाच्या ज्या जागा होत्या त्यासाठी सुद्धा या उमेदवारांनी आपले पसंतीक्रम दिलेले होते. परंतु निवड यादी तयार करत असताना त्यामध्ये सरकारने मागासवर्गीय उमेदवार 55% गुण घेऊन पास आहे म्हणून ते खुल्या गटातील रिक्त शिक्षक पदासाठी पात्र ठरत नाही असा निकष या ठिकाणी लावला आणि त्यामुळे जे मागासवर्गीय उमेदवार होते यांना त्या निवड यादीमध्ये समाविष्ट केलं नाही. तर जे उमेदवार मागासवर्गीय असो किंवा ओपन असो, त्या ओपनच्या कॅटेगरीचा क्रायटेरिया पूर्ण करण्यासाठी किमान 60% TET किंवा CTET गुण पास असेल त्यांनाच वर्ग 1 ते 8साठी क्वालिफाय मानण्यात आला आणि तशा प्रकारची निवड यादी लावण्यात आली. अशा प्रकारचं म्हणणं हे जे या भरती प्रक्रियेपासून बाजूला राहिलेले किंवा बाजूला फेकले गेलेले उमेदवार होते त्यांचं त्या ठिकाणी होतं आणि त्यांनी तशा प्रकारचा आक्षेपसुद्धा घेतलेला होता. त्याच दृष्टिकोनातून हे उमेदवार शासन पातळीवरून न्याय मिळत नाही म्हणून मुंबई उच्च न्यायालय असेल, औरंगाबाद खंडपीठ असेल किंवा नागपूर खंडपीठ असेल, शक्य असेल त्या त्या ठिकाणी आपापल्या याचिका त्यांनी दाखल केलेल्या होत्या आणि त्या दृष्टिकोनातून हे या ठिकाणी आपण पाहतोय तत्कालीन पेपरचं कात्रण की ज्याच्या माध्यमातून त्यामध्ये या उमेदवारांनी आपापले युक्तिवाद त्या ठिकाणी आपापल्या वकिलांमार्फत पूर्ण केलेले होते.
हा युक्तिवाद पूर्ण करत असताना त्यामध्ये नेक्स्ट 2-3 दिवसानंतर पुन्हा सरकारी पक्षाचं म्हणणंसुद्धा माननीय कोर्टाने ऐकून घेतलं होतं आणि हे ऐकून घेत असताना सरकारने आपलं स्पष्ट म्हणणं या ठिकाणी मांडलं की जे धोरण 55% 60%चं लावण्यात आलं आहे हे अतिशय योग्य आहे. 90% नियुक्ती ह्या आम्ही आरक्षित प्रवर्गातून केलेले आहे आणि त्यामुळे राबवलेली प्रक्रिया ही घटना आणि कायदेशीर सुसंगत आहे असं सुद्धा सरकारचं त्या ठिकाणी मत होतं. मात्र यामध्ये एक गोष्ट विशेषत्वाने लक्षात येते की सरकारने जर या गोष्टी समर्थन केलं असलं तरीही मात्र मागासवर्गीयांवर अन्याय करणारा हा नियम असल्यामुळे उमेदवारांच्या दृष्टिकोनातून अनेक उमेदवार बाजूला फेकलेसुद्धा गेले होते आणि त्यामुळे या शिक्षक भरती उमेदवारात मोठ्या प्रमाणात नाराजीचा सूर आपल्याला त्या परिस्थितीमध्ये त्या काळामध्ये पाहायला मिळत होता. 2022ला ही मेरिट यादी लावत असताना जे काही सरकारचं मत होतं ते पूर्णपणे अयोग्य असल्याचं आपल्या लक्षात येते. कारण जे काही 90% नियुक्त्या मागासवर्गीय किंवा आरक्षित प्रवर्गातून केलेल्या असल्या तरीही मात्र त्यांना TET किंवा CTET वर्ग 1 ते 8 या वर्गासाठी पात्रता परीक्षा म्हणून पासिंग क्रायटेरिया ज्या मागासवर्गीय उमेदवारांनी 60% जो ओपनचा क्रायटेरिया पास केला असेल त्यांनाच आपण त्या ठिकाणी ओपनच्या जागेसाठी पात्र करण्यात आलेला आहे किंवा निवडलेला आहे. मात्र जे उमेदवार 55% गुण घेऊन पास होते त्या मागासवर्गीय उमेदवारांना मात्र त्या ठिकाणी खुल्या प्रवर्गातील जागासाठी पात्र समजण्यात आलं नाही, म्हणजे हा एक प्रकारचा अन्याय होता. ही गोष्ट त्यावेळेस उमेदवारांनी आपल्या स्वतःच्या एका चर्चेच्या माध्यमातून व्यक्त करत असलेले आपल्याला तत्कालीन कालावधीमध्ये पाहायला मिळालं होतं. असे असताना ही संपूर्ण नाराजी कुठंतरी उमेदवारांची आजपर्यंत आपल्याला पाहायला मिळत होती. परंतु अलीकडच्या काळामध्ये एक अतिशय आनंदाची आणि समाधानाची बाब म्हणावी लागेल आणि ती म्हणजे मुंबई उच्च न्यायालयामध्ये अलीकडच्या काळामध्येच एक निर्णय या ठिकाणी आला, तो एक समाधानाचा निर्णय म्हणू शकू. आणि या ठिकाणी आपल्या एक गोष्ट लक्षात येते ती म्हणजे मागासवर्गीय उमेदवारांनी शैक्षणिक पात्रता पूर्ण करत असताना मागासवर्गीय आरक्षणाचा लाभ जरी घेतलेला असेल तरी मात्र TET ही शिक्षक पात्रता परीक्षा वेगळा भाग आहे, कारण यामुळे फक्त आपली शैक्षणिक पात्रता या ठिकाणी स्पष्ट होते, मात्र भरती प्रक्रियेचा कोणताही संबंध नाही. भरती प्रक्रियेमध्ये राबवण्यात येणारी भरती प्रक्रिया किंवा त्याबाबतच्या जाहिराती असेल किंवा त्याबाबतची निवड यादी असेल किंवा त्याबाबतची संपूर्ण प्रक्रिया असेल ही वेगळी असते. त्यामुळे पात्रता परीक्षा आणि निवड प्रक्रिया ह्या दोनही स्वतंत्र प्रकारच्या यंत्रणा आहे, स्वतंत्र प्रकारच्या प्रक्रिया आहे, त्यामुळे एक दुसऱ्याचा संबंध एकमेकाशी जोडता येत नाही असंही मान्य न्यायालयाने या जजमेंटमध्ये व्यक्त होत असताना आपल्याला दिसते. दुसरी गोष्ट, यामध्ये TET CTET या पात्रता जरी मागासवर्गीय आरक्षणाचा लाभ म्हणजेच 55% गुण घेऊन पास असेल तरी मात्र खुल्या गटातील जी काही पदभरती आहे त्यामध्ये जर हा उमेदवार क्रायटेरिया पूर्ण करत असेल किंवा त्या ठिकाणी पात्र ठरत असेल तर त्याला खुल्या गटातील त्या जागासाठी पात्र समजलं जावं, असा सरळ सरळ अर्थ या जजमेंटच्या दृष्टिकोनातून आपल्या सर्वांना लक्षात येऊ शकतो. पाहूया याबाबत नक्की या जजमेंटचा अर्थ काय. Obfuscating the true import of the synonymous expressions would not lend assistance. What must be looked into in the consequences of such qualifications? The eligibility criteria, among other things, also prescribe the TET as a qualification. A person seeking appointment as a teacher must, as a qualification, pass the TET. Only by obtaining such qualification he would be considered eligible to be appointed as a teacher. In our view, there lie two differences between qualification and eligibility. In this context, we may refer to a decision of the Allahabad High Court in Arvind Kumar Shukla versus Union of India, which held us. आता या संपूर्ण गोष्टी आपल्याला मराठीमध्ये जर ट्रान्सलेट करायचं म्हणलं तर अरविंद कुमार शुक्ल विरुद्ध भारतीय संघ या खटल्यातील अलाहाबाद उच्च न्यायालयाचा निर्णय आणि त्याचा संदर्भ लक्षात घेत असताना आपल्याला एक गोष्ट लक्षात येते, ती म्हणजे समानार्थी शब्दाचा खरा अर्थ गोंधळात टाकल्याने मदत होणार नाही. अशा पात्रतेचा परिणाम काय आहे याचा विचार केला जाईल. पात्रता निकषांमध्ये इतर गोष्टीबरोबरच TET पात्रता देखील नमूद केली आहे. शिक्षक म्हणून नियुक्ती करू इच्छिणाऱ्या प्रत्येक व्यक्तीने पात्रता म्हणून TET उत्तीर्ण होणे आवश्यक आहे. TET उत्तीर्ण होणे म्हणजेच अशी पात्रता प्राप्त करूनच तो शिक्षक म्हणून नियुक्त होण्यास पात्र मानला जाईल. आमच्या मते पात्रता आणि पात्रतेमध्ये कोणताही फरक नाही. या संदर्भात आपण संबंधित खटल्याचा संदर्भ या ठिकाणी घेऊ शकतो, असं या ठिकाणी न्यायालयाचं निरीक्षण त्यांनी नोंदवलेलं दिसते. त्यानंतर पुढे आपण पाहतोय, further submission of a learned counsel for the petitioner is that since the reserve category candidate have availed the benefit of reservation in TET exam, they should not be given benefit of reservation in selection and recruitment of the assistant teacher. I find no force in the submission of the learned counsel for the petitioner. आता यामध्ये काय म्हणता येते की याचिकाकर्त्यांच्या वकिलांचे असे मत आहे की राखीव प्रवर्गातील उमेदवारांनी TET परीक्षेत आरक्षणाचा लाभ कमावला आहे, त्यामुळे त्यांना सहाय्यक शिक्षकाच्या निवड आणि भरतीमध्ये आरक्षणाचा लाभ देऊ नये. याचिकाकर्त्यांच्या विद्वान वकिलांच्या निवेदनात मला कोणतीही बळकटी वाटत नाही, असं स्पष्ट निरीक्षणसुद्धा माननीय न्यायालयाने या ठिकाणी स्पष्ट केलेलं आहे. आता या ठिकाणी पुढे पाहतोय अंडरलाईन केलेलं या ठिकाणी वाक्य, त्यामध्ये qualifying the TET exam as per rules is not a guarantee for employment. G TET पात्रता आहे किंवा TET पात्रता परीक्षा आहे ही कोणत्याही नोकरीची किंवा रोजगाराची गॅरंटी देणारी पद्धती नाही. It is a eligibility qualification to participate in the selection process. ही काय आहे तर पात्रता आहे, पात्रता आहे to participate in the selection process, निवड प्रक्रियेसाठी आवश्यक असणारी ही एक प्रकारची पात्रता आहे. There are difference between eligibility qualification and selection for employment. आता एखाद्या पदासाठीची पात्रता ही वेगळा भाग असते आणि सिलेक्शन होण्यासाठी म्हणजे रोजगारासाठीची जी काही सिलेक्शन असते, निवड असते, तो भाग वेगळा असतो. पात्रता वेगळी आणि रोजगार हा वेगळा भाग, असं या ठिकाणी न्यायालयाने या ठिकाणी स्पष्ट केलेलं आहे. दुसऱ्या शब्दात सांगायचं म्हणजे नियमानुसार TET परीक्षा उत्तीर्ण होणे ही नोकरीची हमी नाही. निवड प्रक्रियेत सहभागी होण्यासाठी ती पात्रता आहे. पात्रता आणि नोकरीसाठी निवड यात फरक आहे, असं या अंडरलाईन वाक्यामधून आपल्याला या ठिकाणी न्यायालयाने दिलेलं निरीक्षण या ठिकाणी स्पष्ट होते. त्यानंतर नेक्स्ट पाहतोय आपण कंटिन्यूमध्ये, reservation in educational institution is provided under article 15 of the constitution, whereas reservation in employment is provided under article 16 of the constitution. आता आपण आपल्या भाषेमध्ये वाचत असल्यामुळं एवढं काही डिटेल इंग्लिशमध्ये वाचणार नाही, परंतु एक गोष्ट लक्षात येते, संविधानाच्या अनुच्छेद 15 अंतर्गत शैक्षणिक संस्थांमध्ये आरक्षण दिले आहे, तर नोकरीमध्ये आरक्षण देत असताना घटनेच्या अनुच्छेद 16 अंतर्गत ते अंतर्भूत आहे. म्हणजे या दोन्हीमध्ये वेगवेगळे आर्टिकल असल्यामुळे त्यामध्ये दोघंही स्वतंत्र या ठिकाणी आहेत असं या ठिकाणी आपल्याला दिसते. त्यानंतर पुढे पाहतोय आपण या ठिकाणी आता पुढे पाहतोय आपण, merely because a person has secure admission in a course, कोणत्याही कोर्ससाठी ॲडमिशनच्या बाबतीत, which makes him eligible to participate in the selection process does not amount to secure employment for which he becomes eligible after completing the course. म्हणजेच याचा सरळ सरळ अर्थ असा होतो की केवळ एखाद्या व्यक्तीने अशा अभ्यासक्रमासाठी प्रवेश मिळवला आहे, त्यामुळे तो निवड प्रक्रियेत सहभागी होण्यास पात्र ठरतो. तो अभ्यासक्रम पूर्ण केल्यानंतर ज्या रोजगारासाठी तो पात्र ठरतो त्यामध्ये तो समाविष्ट नाही. म्हणजे एखाद्या व्यक्तीने जर अभ्यासक्रमासाठी प्रवेश मिळवला, एखाद्या कोर्ससाठी प्रवेश मिळवला, तर तो व्यक्ती फक्त तो कोर्स करण्यापुरता मर्यादित असतो. तो कोर्स करणे किंवा त्या कोर्सला ॲडमिशन मिळणे म्हणजेच नोकरीसाठी सिलेक्शन होणे असा त्याचा अर्थ नाही, ही या ठिकाणी स्पष्टपणानं निरीक्षणसुद्धा या ठिकाणी न्यायालयाने नोंदवलेलं दिसते. Therefore, the reservation is employment can not be denied to the person who belong to reserve category and has secure admission in a course to become eligible for such an employment on the ground that he has already secured admission on the basis of reservation in getting admission in a course to acquire eligibility. आता त्यामुळेच राखीव प्रवर्गातील आणि पात्रता प्राप्त करण्यासाठी अभ्यासक्रमात प्रवेश मिळवण्याच्या आरक्षणाच्या आधारावर त्याने आधीच म्हणजे यापूर्वीच प्रवेश मिळवला आहे, या कारणामुळे अशा अभ्यासक्रमाला प्रवेश मिळवलेल्या व्यक्तीला नोकरीतील आरक्षण नाकारता येणार नाही, असं स्पष्ट या ठिकाणी उल्लेख या पॅरेग्राफच्या माध्यमातून आपल्याला लक्षात येतो. आणि त्यामुळेच thus we hold that the TET is one of the minimum qualifications that may be prescribed under section 23 of the RTE Act. आणि RTE ॲक्टच्या कलम 23 अंतर्गत TET ही पात्रता विहित केलेल्या किमान पात्रतांपैकी एक आहे. अशा प्रकारचं या ठिकाणी एक अतिशय योग्य उत्तर माननीय न्यायालयाने या ठिकाणी हा न्याय निवाडा करत असताना दिलेला आपल्याला दिसते. दुसऱ्या भाषेत पाहायचे म्हणजे याचिकाकर्त्याच्या वकिलांचा जो युक्तिवाद होता किंवा याचिकाकर्त्यांच्या वकिलांचं जे म्हणणं होतं की मागासवर्गीय उमेदवारांनी TET या पात्रता परीक्षेमध्ये मागासवर्गीय आरक्षणाचा लाभ घेतलेला आहे, त्यामुळे त्यांना नोकरीसाठीच्या पात्रता निकषांमध्ये पुन्हा तशा प्रकारच्या आरक्षणाचा लाभ देण्यात येऊ नये, हे जे काही म्हणणं होतं ते पूर्णपणे निरर्थक असल्याचं न्यायालयानं या ठिकाणी नोंदवलेलं आहे. कारण त्यामध्ये दोन गोष्टीला विभक्त करण्यात आलं आहे. कारण पात्रता परीक्षा म्हणजेच TET ही नोकरी मिळवण्यासाठीची पात्रता नाही, तर ती एक शैक्षणिक पात्रता आहे, जी असिस्टंट टीचर बनण्यासाठीची जे काही विविध स्वरूपाचे D.Ed B.Ed असेल, 12वी, ग्रॅज्युएशन, पोस्ट डिग्री अशा प्रकारचे विविध ज्या काही पात्रता आहे त्यापैकीच ही एक पात्रता आहे. त्यामुळे इतर पात्रताप्रमाणेच TET CTET एक पात्रता आहे, एज्युकेशनल क्वालिफिकेशन आहे. त्यामुळे ती पास केली म्हणजेच नोकरी मिळाली असं होत नाही. नोकरीचे क्रायटेरिया किंवा नोकरीसाठीच्या परीक्षा ह्या स्वतंत्र पद्धतीने होत असतात आणि त्यासाठी पात्रता निकषामध्ये बसल्यानंतर त्यामध्ये एंटर केलं जाते. त्यामुळे या ठिकाणी आरक्षणाचा लाभ शैक्षणिक पात्रतेमध्ये घेतल्यानंतर नोकरीसाठीच्या पात्रतेमध्ये सुद्धा त्याला त्याचा लाभ शैक्षणिक पात्रतेमध्ये घेतला म्हणून नोकरीसाठी त्याचा लाभ पुन्हा घेऊ नये, हा युक्तिवाद पूर्णपणे चुकीचा आहे असंही न्यायालयाने नोंदवलं. आणि त्यामुळेच ज्या मागासवर्गीय उमेदवारांनी TET परीक्षेत मागासवर्गीय आरक्षणाचा लाभ घेतला असला तरी ते उमेदवार नोकरीसाठी किंवा नोकरीच्या भरतीमध्ये किंवा एम्प्लॉयमेंट मिळवताना ते त्या ठिकाणी मागासवर्गीय आरक्षणाचा लाभ घेऊ शकतात. हा सरळ सरळ न्यायालयाने दिलेला निर्णय अतिशय योग्य आहे.